आहे आणि मनोऱ्याचं पहिलं प्रात्यक्षिक इयत्ता 3री ब च्या गर्ल्स या ठिकाणी सादर करत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि आम्हीच सावित्रीच्या लेकी, आम्हीच झाशीच्या राणी, आम्हीच कल्पना राऊत, आम्हीच सुनीता विल्यम. आणि मला वाटतं कवायतीचा पहिला शुभारंभ या गर्ल्सने केलेला आहे. मला वाटतं ज्या महिला आपल्या स्टेजवर बसलेल्या आहेत, नक्कीच त्यांना अभिमान वाटावा अशी गोष्ट आहे की आम्हीही मुलांच्या बरोबरीने आहोत, आम्हालाही समान मान द्या, आम्हालाही समान लेखा, मुलींची हत्या करू नका. आणि या ठिकाणी तिरंगा हातात घेतलेला आहे आणि एका तिरंग्याने संपूर्ण वातावरण बदललेलं आहे. आणि कवायतीत मनोऱ्याचा पहिला जो प्रकार आहे तो त्यांनी उत्तम पद्धतीने या ठिकाणी सादर केलेला आहे. मी सर्व मुलांना विनंती करतो की टाळ्यांनी त्या मुलांचा उत्साह वाढवायचा आहे. मनोऱ्याचा पहिला प्रकार आहे तो इयत्ता तिसऱ्या ब च्या गर्ल्सनी सादर केलेला आहे. मनोऱ्याच्या सांगटाची सलामी दिलेली आहे. सर्वांनी टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करायचं आहे. त्यानंतर तिसरी ब च्या बॉईजनी तयार व्हायचं आहे मनोऱ्याचं दुसरं प्रात्यक्षिक सादर करण्यासाठी. इयत्ता तिसरी ब च्या मुलांनी तयार व्हायचं आहे. आज सगळे मान्यवर या ठिकाणी तुमच्या कौतुक करण्यासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत.
दोन्ही
तर अतिशय उत्तम पद्धतीने आणि शिस्तबद्ध पद्धतीने मनोऱ्याचं प्रात्यक्षिक करायचं आहे. या मनोऱ्यामध्ये एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन अतिशय महत्वाचं आहे, कारण जरा जरी चूक झाली तरी तो पूर्ण मनोरा प्रात्यक्षिक फेल जाऊ शकतो. त्याच्यामुळं यामध्ये मनोऱ्याचं प्रात्यक्षिक सादर करताना एकाग्रता गरजेचं आहे. मला वाटतं आमचे माजी विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्यासाठी हा नवीनच प्रकार आहे, तर त्यांनी सुद्धा ह्या मनोऱ्याकडे लक्ष द्यायचं आहे गप्पा मारण्यापेक्षा. आणि ह्या लहानग्या